ठाणे महानगरपालिकेतर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती संगीत महोत्सवाला पहिल्याच दिवशी पंडित विश्वनाथ कान्हेरे यांना राज्यस्तरीय पुरस्काराने तर वेदश्री खाडिलकर ओक यांना युवा पुरस्काराने गौरवण्यात आले. आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते ज्येष्ठ गायक पंडित अजय पोहनकर यांच्या उपस्थितीमध्ये या पुरस्काराचे वितरण करण्यात आलं. पंडित राम मराठे या माझ्या गुरुजींच्या नावाने मिळालेल्या पुरस्काराचा क्षण हा माझ्यासाठी अत्यंत मोलाचा क्षण आहे, तो मी कायम जपून ठेवीन, अशा भावना पंडित विश्वनाथ कान्हेरे यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केल्या. तर कलाकार हा गुरूंच्या आशीर्वादावरती कलेला आकार देत असतो आणि आपल्या कलेने रसिकांना भरभरून आनंद देत असतो. मी ठाणेकर असून आजचा हा सन्मान घरचा असल्याने अधिक आनंद होत असल्याचे उद्गार युवा पुरस्कार प्राप्त गायिका वेदश्री खाडिलकर ओक यांनी काढले. काही शहरे ही माणसं मोठी करतात तर काही माणसे शहर मोठे करतात. पंडित राम मराठे यांनी आपल्या संगीताने ठाणे शहराला नावलौकिक मिळवून दिला. त्यांच्या नावाने गेली अठ्ठावीस वर्ष सुरू असलेला हा संगीत महोत्सव म्हणजे ठाणेकर रसिकांनी संगीत विश्वाला दिलेली दाद आहे, असं प्रतिपादन आमदार संजय केळकर यांनी याप्रसंगी केलं. तसेच पुरस्कार प्राप्त दोन्ही कलावंतांना शुभेच्छा देखील दिल्या.
शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ आणि रोख पंचवीस हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप. आणि वेदश्री खाडिलकर ओक यांना हा युवा पुरस्कार प्रदान केला जातो. संगीताचं होतं आणि ते वेळ या कलाकारांनी स्व चावरे यांचं अभिनंदन करताय. आमदार सन्माननीय संजयजी केळकर साहेब यांचंही मना सातत्यानं ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित होणारा हा संगीत भूषण पंडित राम मराठे स्मृती संगीत समारोह या एकोणतीसाव्या वर्षी सुद्धा आपणा सर्व रसिकांच्या या पहिल्या पुष्पप्रसंगी अर्थात या समारोहाच्या उद्घाटन प्रसंगी तुम्हा सर्व संगीत रसिकांचं आणि रामभाऊंवर, त्यांच्या कुटुंबियांवर आणि अर्थातच.
रे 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 रे।
रे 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 ना रे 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 रे.